परमेश्वराच्या हाकेला आणि उपवासाच्या भुकेला ओ देणारे अशी ही उपवासाची भजी आपण करणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि चमचमीत होणारी उपवासाची भजी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओसहित स्वागत करते. आज आपण उपवासाची भजी करतोय. ही भजी चार ते पाच लोकांना पुरतील या अंदाजानं केलेली आहेत. यासाठी मी एक मोठा बटाटा अगदी मोठ्या जाळीच्या खिसणीवरती खिसून घेतलाय. बारीक जाळीवरती खिसू नका, नाहीतर त्याचं पाणी पाणी होतं. आणि हा बटाटा खिसल्यानंतर त्याच्यावरती चवीनुसार लाल तिखट, मीठ, राजगिऱ्याचं पीठ आणि जिरेपूड असं साहित्य घालून घेतलं. हे राजगिऱ्याचं पीठ जे आहे ना ते सगळ्या बाजूंनी बटाट्याला लागेल असं लावून पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचं. यामध्ये लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचा ठेचासुद्धा वापरू शकता, पण त्यामुळं काय होईल तर फक्त भजीचा रंग बदलेल, तो हिरवट येईल. असा नको असेल ना तर सरळ लाल तिखट घाला आणि अगदी थोडंसं म्हणजे एक चमचाभर पाणी घालून हे पीठ असं घट्टसर करून घ्या. फार घट्ट नको आणि फार सैल नको, अगदी आपल्या भज्याच्या पिठासारखं नाही करायचं, थोडंसं घट्टच ठेवायचं, कारण बटाट्याला एक पाच मिनिटांनी पाणी सुटतं. आणि आपल्या गरजेनुसार सरसरीत असं पीठ तयार झालं की तेल तापत ठेवायचं आणि तापलेल्या तेलामध्ये ही भजी सोडायची. उपासाला झटपट होणारा पदार्थ आणि सगळ्यांना आवडणारा असा तयार होतो. आता हे राजगिऱ्याचं पीठ लवकर करपतं म्हणून काय करायचं तर कढई आधी तापवून घ्यायची, तेल चांगलं तापवून घ्यायचं, गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती ही भजी तेलामध्ये सोडायची. म्हणजे मग ही भजी फार कच्ची राहत नाहीत आणि अगदी क तळसत नाहीत, म्हणजे लालसर पण होत नाहीत. आणि अंदाज घेऊन अशी उलटवायची, रंग छान येतो, आतून कुरकुरीत होतात. तुम्ही जर मोठ्या गॅसवर तळायचा प्रयत्न केलात ना तर काय होईल, ही भजी आतून कच्ची राहतील आणि वरून कुरकुरीत होतील. तर तसं होऊ नये म्हणून सांगितलेली टीप नक्की वापरा. भन्नाट चवीची आणि झटपट होणारी उपासाची ही खेकडा भजी नक्की करून पहा. एक मोठा बटाटा खिसला असेल ना त्याला एक वाटी पीठ बसतं, कदाचित बटाट्याच्या आकारावरती पण अवलंबून आहे. म्हणून जसं दाखवलं ना त्याप्रमाणे खिसलेल्या बटाट्याला सगळ्या बाजूंनी पीठ लागेल एवढं पीठ, म्हणजे मावेल तेवढं पीठ त्या बटाट्याच्या खिसामध्ये घालायचं आणि अशी भजी तळून घ्यायची. यासोबत हिरवी मिरची तीसुद्धा तळायची आणि मस्त खायची. आहे की नाही उपवासाचा नवीन पदार्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशी ही उपवासाची भजी झटपट होतात. मग तुमचा आठवड्याचा उपवास असो किंवा वर्षातून एकदा येणारी एकादशी असो, आणि या पावसाळ्याच्या दिवसात एकादशीच्या दिवशी अशी जर का तुम्ही भजी केलीत ना तर हा हा म्हणता फस्त होतील, मुलांनाही आवडतील. एरवीच्या वेळीसुद्धा तुम्ही पौष्टिक आहार म्हणून ही भजी नक्की करू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.